हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता केलेले आहे आम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सुरुवात. तर आता गणपती बाप्पा आज विसर्जनाला जाणार आहेत. तर चला, तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा आम्ही विसर्जन कसा करतोय. तर चला, या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. आता बाप्पा बघा मकरातून खाली काढलेला आहे. आता पाय वगैरे परून घेतो. मस्त सगळी तयारी झालेली आहे.
घेतलाच नाही फोटो.
मंगलमूर्ती उंदीर मामा की. सारा सारा गणपती सारा इकडे.
हे कर.
गणपती गणपती सारा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आरती.
दादा, क्रॉस कर जरा.
एके साईडला घे.
बस बस.
मज पामराये काय ओरपण, मज पामराये काय थोरपण, पायाची वाहन पाये बरी, पायाची वाहन पायी बरी.
पाय सरते सावकाश.
हा? मग थांब.
सारंग याला पकड, पाय सरते. इकडे घे, इकडं. सारंग, ए सारंग, सारंग.
अरे एक जण जात.
पाठीमागं जास्त वजन झालं, इकडे बघा.
पाठीमागे जास्त
पाठीमागं जास्त वजन झालं.
हिला तुला हिला हिला सर
पाठीमागे जवरा वजन असेल तेवढं बरे.
ए सावकाश. सारंग तू
जरा बस खाली, त्याला हात.
येऊ.
पाणी आलं तर वाट.
पाणी बोलतात.
बाबा वाव आहे पक्का.
बाप्पा मंगल मूर्ती
तिकडे हो, तुम्ही त्या साईडला उभं राहा.
वान आहे, वान आहे, थांबणार नाही. थांबा, आधी वाकडा करून पाणी भरला का सरळ. ओके, करा सरळ. गणपती बाप्पा
मोरया.
दिसतोय जाताना भारी.
इकडे खोस कार्य नाही करू शकत.
काहीच नाही. अजून पाणी भरायला लागेल हो.
सावकाश हं. गौरी माते की.
काय तू तिकडेच बस.
इथे बस. याच्यावर बसते, याच्यावर.
नीट तिला धर.
चालू पुरं.
गवत पटकन घे.
सावकाश सावकाश.
हो मागं मनीष खाली ये, हा.
ए
थांब, मी येते. बाम दीदी थांब.
दीदी इकडं हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
थांब, हे धर हा, मनीष.
दिलाय दिलाय.
थांब, सोरू नको.
नाही दिलाय.
हा ओके, सोर.
आता आर करा.
सोर सोर आता. हा सोर, हळूहळू जाऊ दे. खाली ठेवा. हा राहू दे, राहू दे, राहू दे, आडवाच राहू दे.
आडवा राहू दे.
राहू दे आडवाच. फक्त नंतर सरळ करा.
तुमच्याकरता उठवा जरा.
भरू दे पाणी, खाली जाईल पाणी.
दिसते मोठ्या.
नंतर सरळ करा. हा
मारला.
हा सोर.
तुम्ही सोरा तिकडशी, सोर तिकडशी सोर.
नको तसं उभा उभा करून सोड.
हा, उभाच करते.
हा गणपती बाप्पा
मोरया.
गेला डायरेक्ट खालती.
तुझे बघ पैसे किती होते?
बाप्पाच आहे, बाप्पाने दिले तुला.
चला बसा बसा. एक उडी.
रे काय झालं मात्र एक करण
करणचा विसर्जन करायचा.
कडण नको कडण.
आता अशा तऱ्हेने विसर्जन सोहळा झालेला आहे पूर्ण. अशा तऱ्हेने विसर्जन सोहळा सक्सेसफुल.
कॅप्शन टाक, आगरी कोळी लोकांचा विसर्जन.
नक्कीच.
आगरी कोळी लोकांचा विसर्जन असा असतो, शिस्त पद्धत.
नक्कीच.
तर अशा तऱ्हेने गणपती बाप्पाचं विसर्जन एकदम शिस्तबद्ध आणि एकदम आगरी कोल्यांच्या पारंपरिक पद्धतीने विसर्जन केलेलं आहे. काहीतरी वेगळं आणि काहीतरी अलग वेगळं म्हणजे करायचे ट्राय केलं आहे. तर ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला भरपूर मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला, ही व्हिडिओ इथंच एंड करतो. तर चला, गुड बाय.
येशील लगेच.